नागपूरच्या शांतिनगर पोलीस ठाणे परिसरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. येथे एका युवकाची निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन तरुणांनी धारदार कटरने ही भयंकर घटना घडवून आणली आहे. ही घटना नागपूरच्या शांतिनगर पोलीस ठाणे हद्दीतील असून एका युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार तीन आरोपींनी हा हल्ला करून युवकाला ठार मारले. हत्येमागे जुन्या वादाचे कारण असल्याचे बोलले जात आहे. मृतकाची ओळख पटली असून या प्रकरणात एका आरोपीने स्वतःहून पोलिसांसमोर शरणागती पत्करली आहे, तर उर्वरित दोन आरोपी सध्या फरार आहेत. पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला असून फरार आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार यापूर्वी देखील संबंधितांमध्ये वाद झाले होते, मात्र यावेळी हा वाद हत्या होईपर्यंत वाढला. पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. सध्या नागपूरच्या शांतीनगरमध्ये या हत्याकांडामुळे तणावाचे वातावरण आहे. पोलीस संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने तपास करीत आहेत.